बायकाने पूर्ण कपडे घातले. आता मी तुला उदाहरण देतो, आयफोन घेतलास तू, त्याला कवर घालणार ना, स्क्रीन गार्ड घालवणार ना, मग तो चांगला दिसतो ना त्यामध्ये पण दिसतो की नाही?
हां. अरे हो.
दिसतो ना. मग तसंच बायकांनी पूर्ण कपडे घातल्यानंतर पण चांगले दिसतात.
कसं 24 मध्ये असं वाढवू नको. किती ठेवलं दाखव मला. हां, ते 16 बिळा ठेवू नको.
नाही बघितलं, गरमी होते आता खूप. काय कोण बोलताय, गरमी होते. Welcome to new vlog guys. तर आजचा व्लॉग स्टार्ट करतो आता. आता जस्ट वरती आलो आम्ही, एक 5-10 मिनटं झालेत वरती येऊन. आणि सोनू इथे कचरा मारते, हे बघा. कचरा मारून मी इथे थोडी लादी पुसून घेईन, कारण की काल पण थोडी लादी पुसली नव्हती, काल कचरा मारूनच घेतला होता. तर एक दिवस आड करून लादी पुसून घेतो इथे. तर मी पुसतो, कारण की सोनलला तर खाली जाऊन काम करून आली आहे, त्यामुळे आता मी वरचं मी पुसतो आणि तिला नाही देत मी पुसायला. आणि ती काम करून आलीस ना खाली, भांडी घासून वगैरे आली, सावरून आली सगळं, म्हणून आता मी पुसतो, मी पुसून घेतो, कारण की तिला जरा आता आराम करू दे 5-10 मिनटं.
का उचलत नाही
मी पुसून घेतो, मग तुम्हाला भेटतो एक 5 मिनिटांनी अंथरूण वगैरे घालून झाल्यावर. आता ब्लॉग तर चालू केलाच आहे मी आधीच, कधी कधी नंतर करतो, पण आज जरा लवकर आलो आहे, 11:30पर्यंत आलो होतो, 11:30 झाले होतं, आता लवकर आलो आहे वरती.
ते मी बोलून
आणि हां काय बोलून तू?
की लवकर झोपायचं म्हणजे लवकर झोपायचं असं.
हा लवकर झोपायचं पण आहे आणि गरम पण खूप होतं आणि लवकर पण झोपायचं. तर चला पंखा लावतो मी आता, म्हणजे पंखा नाही गरम लय होतं मला, विंडो बंद करतो. बस चला एक 5 मिनटं, 5 या 10 मिनटात भेटतो तुम्हाला, कारण की लादी पुसून घेतो, मग तुम्हाला भेटतो 5 मिनिटात. रेडी झालेलं आहे
काय हे झालंय?
अंथरूण घालून आणि काय, आणि लादी वगैरे पुसून सगळं क्लीन वगैरे करून झालं. आता AC लावून जरा बसलो आहे 5-10 मिनटं. खूप गरम झालं आहे बघा इथं, इकडे गरमीने एकदम हाय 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 होते हिची. काय ग
हो
मग काय मग
बाई,
बाई, काय बाई,
किती गरम घाम सुटे ह्याच्यामध्ये पण. थंड हवा लागते बरं वाटतं, पाठीत लागतं थंड हवा.
पंखा लावू का बारीक?
ठीक होईल नॉर्मल, नंतर कूलिंग होईल थोडा टाइम, आणि तूच बंद करतोस.
24 मध्ये जास्त वाढवू नको. किती वेळ लागो मला? हां, ते 16 बिळा ठेवू नको.
नाही बघितलं, गरमी होते आता खूप.
काय
काय कोण बोलताय गरमी होते म्हणून?
कोण बोलतोय? बायको बोलतोय. अजून कोण बोलतोय? एवढ्या
18 तारखेच्या गिफ्टला तयार राहा. अरे मी केक बघितला,
कशा
तू बोलली होती ना तुला, आम्ही मागवला होता ऑफिसमधून, दाखवतो तुला, तिकडून बघितला.
मला दाखव. मग
मग काय, मग कुठला पायनॅपल खाणार?
ना ब्लॅक फॉरेस्ट नाही भेटत.
मग चॉकलेट बऱ्या फर्स्ट नाही देत
पायनॅपल सासूबाईंना आवडतो.
कोणाच्या. मग माझ तुझ्या सासूबाईला पायनॅपल आवडतो.
हां,
हां,
ब्लॅक फॉरेस्टच बघ ना.
ब्लॅक फॉरेस्ट नाही आहे
पायनॅपल मी खाऊ नाही शकत.
का?
पायनॅपल आहे ते
मग काय झालं ते तुला आवडत नाही?
नाही आवडत पायनॅपल आणि मी खाऊ शकत नाही.
ओके ठीक आहे. <laughs> गाईस बघितलं कशी ओरडते माझ्यावर.
ब्लॅक फॉरेस्ट का नाही?
ब्लॅक फॉरेस्ट नाही तिकडं, दुसरे चॉकलेट चॉकोचिप आहे, ब्लॅक हे पण आहे, काय तो आपला बटरस्कॉच पण आहे.
मग दुसरं कोणतं कोणतं फ्लेवर आहे? रसमलाई नाही? रसमलाई रसमलाई <laughs>
रसमलाई पाहिजे तुला? रसमलाई कशी बोलता? रसमलाई रसमलाई केक पाहिजे तुला?
रसमलाई बघ ना, नाही ते माझ्याकडून ऑर्डर देते रसमलाईची,
ठीक
एकदम एक नंबर बनवते.
आहे गाईस बघा, रसमलाई खायची. हां, रसमलाई खायचे. हां,
हां, त्याला एक नंबर बनव.
हे काय तू काय काय बोट चालवते काय?
अरे हे पान दुखतं ना जरा, बरं वाटतं जरा ते. तू काही पाठीमागे चेपतच नाहीस.
ओके ठीक.
चेपायला चांगलं असं वाटतं की तुझ्या हातोडी मारतो असं वाटतं मला ते.
गाईस सगळं करून द्या, लादी पुसून द्या, प्लस परत पाठ चेपून द्या, मालिश करून द्या, सगळं करून द्या. बघा गाईस, तुम्ही पण लग्न केलं ना, तुम्हाला पण हे सगळं असं करायला लागेल. जर तुमचं लग्न झालं असेल तर तुम्हाला अनुभव असेलच, पण नाही झालं असेल तर हे असं करावं लागतं सगळं. आता बघ कशी खुन्नासमध्ये बघते माझ्याकडे.
ते तुला बायकोचं करायला काय ते तुला बाजूचं करायला सांगत नाही, ते तर पहिला करशील मग.
हां बाजार.
हां हां, दात आहेत ना हे सगळं तोडून टाकेन. दात तोडून टाकेन ना मग. बाहेर बाजूबाजूला मुलीला बरोबर तुला करायचं, बायकोचं करायला तुला काय प्रॉब्लेम आहे?
बायकोने छोटे कपडे घातले तर चालत नाही आणि बाहेरच्यानी बघ त्यांना तर तुला बघायला बरं, त्यांना तुला बघायला बरं आवडतं.
ते त्यांनी काय घालायचं ते बघतील ना, आपल्याला काय करायचं आहे? त्या माझ्या कोण लागतात का? बाय the नाही नाही, मी बघत नाही.
असं हे कोण करतं? मंत्र कोण जपतं?
काय मंत्र?
हा मंत्र कोण जपतो?
कसला मंत्र?
असं स्वॅप करायचं, हा असा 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 असा.
ते
ते बघणार बघत ना तुम्ही
हां, लय मोठे. तुम्ही जसं काय काय बघत ना, डोळे बंद करून घेता ना.
काय बघत? अरे मी तुला तेच बोलते ना, मी तुला बोलते का नको छोटे कपडे घालू किंवा तू हाफ पॅन्ट घालू. हां मग तू आम्हाला घालून देत नाही बायकांनी काय.
बायकाने पूर्ण कपडे घातले. आता मी तुला उदाहरण देतो. आयफोन घेतलास तू, त्याला कवर घालणार ना, स्क्रीन गार्ड घालवणार ना, मग तो चांगला दिसतो ना त्यामध्ये पण दिसतो की नाही?
हां अरे हो
दिसतो ना. मग तसंच बायकांनी पूर्ण कपडे घातल्यानंतर पण चांगले दिसतात.
अच्छा ठीक आहे. 18 तारखेला बघ तू साडी नेसणार आहे.
समजला? मी तर याच मताचा आहे. बाकी प्रत्येकाची इच्छा असते की त्यांनी काय कपडे घालावे,
18 तारखेला मी साडी नेसणार आहे.
असं आहे.
18 तारखेला काय आहे?
आपला वाढदिवस लग्नाचा.
आठवण करून देते. म्हणजे तू विसरलास तर झोपेमध्ये पण असं बोललं पाहिजे, कोणी विचारलं तर तुला.
आणि 13 तारखेला काय
मला माहिती, तुला माहिती का?
तुला माहिती, तुला विचार बघ तुला मला नाही.
मला माहिती. अंगठी तर घातलीच नाहीस. 18 तारखेला तरी घाल.
तेव्हा तू घाल मग, परत एंगेजमेंट करूया आपण 18ला. ठीक आहे?
आणि तू मला
हो नक्की. काहीच 18 तारखेला हो घालेन ना, बघूया.
सगळ्यांसमोर, सगळ्या नवरा
गरम खूपच होत आहे खरंच. आणि ऑफिसमध्ये पण खूप गरम होतं, AC असतो त्यामुळे बसवतो नाही तर बसतो.
खिडकी लावली आहेस ना? ए खिडकी लावलीस ना?
हो का का आलं कूलिंग होत नाही, ACची कूलिंग होत नाही बरं.
असं सेंटर AC लावला पाहिजे.
हां जास्त होतं आता. हे लावलं ते घे गपचूप.
ऑफिसमध्ये कसं लावतात,
ऑफिसमध्ये पैसेवाले लावतात, ते पैसे असतात.
आपण पण करू ना या उसमें.
हा 1 टनचा आहे, 1.5 टनचा लावला असतं खालची जशी कुलिंग होईल तशीच होणार तुला पटापट.
अरे पटापटा पटा बोलते की आपण मोठं घेऊ आणि मग मोठं सेंटर AC लावायचं.
सेंटर कशाला लावायला इथे पाहिजे
इकडे नाही रे अम्मा,
मग घरी ऑफिसमध्ये
अरे घेऊ आपण तेव्हा.
तेव्हा सेंट्रल AC नाही, हाच AC लावतात. घरामध्ये हात लागतो, सेंट्रल AC बिझनेसमध्ये लागतो.
मग कूलिंग समजा हॉल मोठा असेल मग तेव्हा कोणता
2 टनचा AC घ्यायचा, 2.5 टनचा AC घ्यायचा.
दोनपेक्षा पण आहेत
2.5 टनचा आहे, 2 टनचा आहे, असं असतं.
जास्तीचा चांगला कोणता, कोणत्या कंपनीचा?
तुझ्यावर डिपेंड आहे, तुला कुठल्या कंपनीचं घ्यायचं. सगळेच बेस्टच आहे.
आता काय ते सगळ्यांना सांगत बसू कुठल्या कुठल्या कंपनीचा AC घ्यायचा
सांग मग.
का?
त्यांना पण माहिती पडलं ना आपण वापरतो ते AC कोणता.
हा आपला ब्लू स्टारचा आहे ना,
हा ब्ल्यू स्टारचा आहे.
खालचा वोल्टासचा आहे.
वोल्टासचा बोलिंग व्यवस्थित होतं.
आपण तो 1.5 टनचा आहे ना, हा 1 टनचा आहे.
हा जर 1.5 जणचा.
तो खालच्या रूमप्रमाणे AC मोठा आहे खूप.
हां
त्या त्या रूमच्या एरियाला ना, आता खालवरचा रूम आहे ना, तेवढा खालचा रूम आहे ना, 100 बाय 100 बाय 150, म्हणजे असा 100 पण बाहेरचा आवाज मग
हां बंद कर बाबा पंखाचा. अच्छा,
100 बाय 150 असं असेल, त्याला 1 टन परफेक्ट आहे असं समजलं.
असं किती
1 असा असा 10 100 म्हणजे असं 100 आणि असं 15 म्हणजे 150 सेंटीमीटर, सेंटीमीटर की मी फीट्समध्ये
तोंडाला हवा नाही लागत आहे ना, असं फिरायला पाहिजे होतं AC.
सगळं फिरणार बाहेर तुला. AC फिरणार हवा आणि हे हवा आहे फिरणार,
तोंडाला लागला तर इथे तू मला व्हिडिओ बनवतो तर मग तोंडाला पाहिजे होतं तर असं वाकडं बघायला लागतं मला.
मग तर असं फिरणार.
तर तू असा बनवतोस ना.
काय जातो मी आता हिला ना जे नाकरे सुटते AC वरून.
आता आज लवकर म्हणून काय तू त्या व्हिडिओच बनवणार आहेस?
नाही झालं,
झोपायचं नाही आहे,
झोपायला. चला गाईस, आजचा ब्लॉग मी ते एंड करतो.
पाणी द्या मला
आजचा ब्लॉग थोडा मोठा झाला असेल, नाही मला नाही वाटत.
थोडंच असणार जास्त मोठं नाही.
हां, तर ब्लॉग आवडला असेल, इथपर्यंत बघितला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा.
आणि माझ्या फोनवरती कसा झाला आहे तो सांगा कमेंट्सवर.
हां, आणि हा ब्लॉग आम्ही ब्लॉग सोनलच्या फोनवर बनवला आहे, माझ्या नाही. तर क्लॅरिटी कशी आहे ते तुम्हाला कळेलच. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असेच प्रेम देत राहा. तर चला बाय.
प्रेम नाही.
चला.